नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपली जन्मपत्रिका, कुंडली यामध्ये काही दोष असेल, काही वाईट काळ चालू असेल तर स्वामी महाराज तो बदलू शकतात का, हेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बऱ्याच वेळेला आयुष्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही, सततचे आजारपण असते, कामे अडून राहतात, लग्न जुळत नाही, मुले होत नाहीत. तर अशा वेळेला आपल्याला शंका येते की आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असेल तर एखाद्याला पत्रिका दाखवावी. आपल्या कुंडलीमध्ये जर एखाद्या ज्योतिषाने दोष सांगितला तर माणूस घाबरूनही जातो की माझी पत्रिका दोषपूर्ण आहे, त्यामुळे काही कामे होत नसल्याने माझे नशीबच खराब आहे असेही बोलले जाते. आपल्या पत्रिकेतील दोषावर ज्योतिषाकडून आपल्याला एखादा उपाय किंवा पूजा सांगितली जाते, पण ज्योतिषी आपल्या पत्रिकेतून तो दोष संपूर्णपणे घालवू शकत नाही. अशा वेळेला काय करावे? स्वामी आपल्या भक्ताची जन्मपत्रिका नक्कीच बदलू शकतात. गुरु सानिध्यामध्ये असणाऱ्या शिष्याची पत्रिका कितीही वाईट असू द्या, जर शिष्याने गुरुसेवा ही ईश्वरसेवा समजून केली तर गुरूंचे त्याच्या पत्रिकेवर नियंत्रण राहते. सामान्य मनुष्य किंवा ज्योतिषी त्यामध्ये बदल करू शकत नाहीत. जसे की आपण एखाद्या गाडीमधून प्रवास करत असू तर ड्रायव्हरला गाडी कुठेही थांबवता येते, कारण ब्रेकवर त्याचे नियंत्रण असते, पण प्रवाशाचे ब्रेकवर नियंत्रण नसते. तसेच या सद्गुरूंच्या शक्तीचे आहे. म्हणूनच गुरूंचा अधिकार आणि आधार हा ईश्वरापेक्षा मोठा असतो. शिष्यांनी गुरूंना केव्हाही कुठूनही हाक मारली तरी गुरु त्याच्या मदतीला धावून जातातच. आपल्या हाकेमध्ये श्रद्धा आणि आर्तता असावी. स्वामी म्हणतात, आम्ही अनादी अनंत आहोत. आमची नित्यसेवा करणाऱ्या भक्ताची कुंडली बदलून त्याचे भोग निवारण करतो. या गोष्टीची ज्याला जाणीव आहे तो भविष्य, कुंडली, पत्रिका वगैरे भानगडीमध्ये न पडता आमच्या नामस्मरणामध्ये रमून जातो, कारण त्याला गुरूंच्या वास्तव्याची जाणीव असल्याने तो आमच्यावर सर्व भार टाकतो आणि आम्ही अभिवचन दिल्याप्रमाणे खात्रीने त्याचा योगक्षेम पाहतो. स्वामी म्हणतात की जेव्हा तुम्ही जन्म घेता तेव्हा मागच्या जन्माचे कर्मभोग घेऊनच येता, पण जर तुम्ही आम्हाला शरण आला असाल तर कोणतेच ग्रह तुमचे काहीही करू शकत नाही. तुमच्या प्रारब्धाची तीव्रता मी कमी करेन. आम्हाला शरण या, कर्म स्वच्छ ठेवा, आमच्यावर विश्वास असेल तर सर्व काही शक्य आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. महाराजांच्या चरित्रामध्ये सुद्धा याचे अनेकदा वर्णन केलेले आहे की महाराजांनी अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य केलेल्या आहेत. श्री स्वामीचरित्र सारामृतातील अध्याय एकोणीसमध्ये सुद्धा स्वामींचे भक्त तात्या भोसले यांचे मरण स्वामींनी चुकवले होते. जन्ममृत्यू ज्यांच्या हातामध्ये आहे त्यांच्यासमोर आपल्या पत्रिकेतील दोष हे काय चीज आहे? आपले महाराज हे पूर्ण दत्तावतारी आहेत. श्री दत्तगुरूंचे पहिले अवतार हे श्रीपाद प्रभू आहेत. श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामध्ये सुद्धा अध्याय बावीसमध्ये भक्तांच्या पत्रिकेमध्ये शुभफल देणारे एकमेव श्रीपाद प्रभू आहेत असा उल्लेख आहे. श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामध्ये अध्याय बावीसमध्ये याचे वर्णन असे आहे की मनुष्य त्याचे पूर्वजन्माचे प्रारब्ध ग्रहसंपुटीने घेऊन जन्माला येतो.
ग्रह हे मनुष्यावर द्वेषभावना किंवा प्रेमभावना ठेवत नाही. त्या ग्रहातून निर्माण झालेली विविध स्पंदने त्या त्या काळी त्या त्या प्रदेशामध्ये विशिष्ट जीवांना इष्ट किंवा अनिष्ट फल देतात. या अनिष्ट फळाचे परिणाम दूर करण्यासाठी आपल्याला मंत्रतंत्र, ध्यान, प्रार्थना, योगशक्ती यांची मदत होऊ शकते. पण पूर्वजन्मकर्म अत्यंत प्रबळ असेल तर वरील विधान काहीही करू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये श्रीपाद प्रभूच आपली भाग्यरेषा बदलून टाकू शकतात. ही भाग्यरेषा बदलून टाकण्यासाठी आपल्याकडून दुसऱ्यासाठी काही ना काही चांगले काम होणे आवश्यक आहे. सृष्टीच्या कार्यात किंवा कर्मदेवतेच्या कार्यामध्ये श्रीपाद प्रभू अनावश्यक दखल देत नाहीत, पण भक्तांची तीव्रता श्रीपाद प्रभूंना हलवून सोडते आणि योग्य उपाय सांगण्यास प्रेरित करते. आणि म्हणूनच आपल्याकडून कुंडलीमधील दोष हे कमी करून घेण्यासाठी आपल्याला तशी बुद्धी मिळते आणि आपल्याकडून सेवा घडवून घेतली जाते. श्रीपादांनी कल्पना केलेल्या ज्योतिषशास्त्रानुसार एक हजार वर्षानंतर घडणाऱ्या घटना ते आत्ताच घडवू शकतात. म्हणजेच योगकाल तेच ठरवतात. जसे की स्वामी महाराज त्यांच्या भक्तांचा योगक्षेम स्वतः चालवतात. श्रीपादांना देशकाल स्वतःच्या इच्छेप्रमाणे बदलता येतो. एकदा श्रीपादांनी सुद्धा त्यांच्या आजोबांचा मरणयोग नारळाचे तुकडे करून टाळला होता. थोडक्यात काय तर श्रीपाद प्रभू श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांचे मरणसुद्धा चुकवू शकतात. आपल्या कुंडलीमधील दोष, वाईट काळ हे सर्व पाहायला स्वामी महाराज आहेत. आपण फक्त त्यांची मनोभावे सेवा करावी. स्वामींचे पाय घट्ट पकडून ठेवावेत. जर आपल्यावर स्वामींची कृपा झाली तर आपल्या आयुष्यामध्ये कोणताही ग्रह, कोणतेही नक्षत्र, कोणतीही वाईट शक्ती काहीही बिघडवू शकणार नाही. त्यामुळे नको तिथे समोर जाऊन डोके आपटण्यापेक्षा स्वामींसमोर डोके टेका आणि स्वामींची कृपा प्राप्त करण्याचा प्रयत्न करा. स्वामी सर्व काही ठीक करतील, कारण त्यांचे वचनच आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हर ताले की चाबी है उनके हाथ में, हे प्रत्येक स्वामी भक्ताने नेहमी लक्षात ठेवावे. जे संपूर्ण सृष्टीचे चालक, मालक, पालक आहेत, अशा स्वामींचे जर आपण भक्त असू तर आपल्या पत्रिकेमध्ये कितीही कुंडली दोष असेल तरीही आपण त्याचा बाऊ करत बसू नये, घाबरून जाऊ नये आणि फक्त स्वामींवर विश्वास ठेवून स्वामींना शरण जावे आणि स्वामींची सेवा करावी, नामस्मरण करावे. आपली जन्मपत्रिका, कुंडली यामध्ये कितीही मोठा दोष असू दे, आपला वाईट काळ चालू असू दे, स्वामी महाराज तो नक्कीच बदलू शकतात. फक्त आपली कर्म चांगली ठेवा आणि स्वामींची सेवा करत राहा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.